ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आणि आज नाशिकमध्ये एक धक्कादायक गोष्ट झाली आणि पहिल्यांदा नाही, या आठवड्यात तिसरी का चौथी घटना आहे. आमच्या उमेदवारांच्या आई पहिलं त्यांच्यावर हल्ला झाला आणि हे दुर्दैव आहे, मला भाष्य करावं लागतंय की अतिशय खालच्या पातळीची भाषा त्यांच्याबद्दल वापरली गेली. त्यानंतर आमचे कॅन्डिडेटचे भाऊ गोकुळ, आज गोकुळच्या वर हल्ला झाला. त्यांनी तातडीने पोलीस बोलवून गेले, पोलीस आले. पोलीस आल्यानंतरही आमच्या या गोकुळच्या गाडीवर हल्ला केला. एवढी हिंमत येते कुठून हो? या राज्याचे गृहमंत्री DCM 1 Devendra Fadnavis ji, आपको जवाब देना पडेगा. काय चालली गुंडागर्दी? तुमच्या बाजूच्या लोकांनी आमच्या लोकांवर आज हल्ले करायला सुरू केली. आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे? काय दाखवलं असतं? मी कसं बोलले असते ताईंची? आणि काय करत होते? फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते. ही आमची चूक. आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो, संविधानाच्या मार्गाने चालतो, ही आमची चूक. आणि समोरच्या लोकांनी आमच्या लोकांवर हल्ले करायचे, नाही चलेगा ये सब. मी आता सीपींना भेटली आहे, त्यांनी शब्द मला दिलाय की परत असं होणार नाही. पण जर पुन्हा आमच्या कुठल्याही कॅन्डिडेट आणि महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पदाधिकारी, उमेदवार याच्यात महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या कोणीही त्यांच्या केसालाही धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून आमरण उपोषण मुंबईला जाऊन गृहमंत्र्याच्या घराच्या बाहेर करू. मी स्वतः करीन ते.